मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नैना आता सगळी काही गोष्ट रमाला सांगत असते आणि ती रमाला म्हणत असते की माझ्याकडनं आतापर्यंत खूप चुका झाल्या आहेत, पण आता नाही, आता मी त्याचं प्रायश्चित्त भोगणार आहे. मी आता कोणतीही चूक करणार नाही आहे आणि मला काही झालं तरीसुद्धा तुझी साथ द्यायची आहे असं नैना रमाला सांगू लागते. रमा म्हणत असते की बरं झालं तू मागचं विसरून पुढच्याला लागलीस ते. त्याच वेळेला ती म्हणत असते की तुझ्यावर इतका अन्याय होतोय तरीसुद्धा तू गप्प का राहतेस, घरी जाऊन अक्षयला याबद्दल का सांगत नाहीयेस? रमा सांगत असते की त्यांना त्यांची वेळच सांगेल, कारण माही इतकं म्हणते ना की तिचं प्रेम आहे अक्षयवर, मग तीच तिचा खोटेपणा स्वतः सिद्ध करेल, ह्याच्यावर माझी पूर्ण खात्री आहे. तर आता नैनासुद्धा सांगत असते की हे सगळं कसं काय शक्य होणार आहे? रमा सांगत असते की ते शक्य होईल आणि ते आताही होत असेल, चल मी तुला दाखवते असं बोलून नैनाला रमा बाहेर घेऊन जाते. इकडे आता आई आणि त्याचसोबत मावशी आणि पंकज काका आलेले असतात. तेव्हाच त्यांना बघून रमा म्हणते की तुम्ही आलात आणि असं बोलून त्यांना लगेच ती भेटायला जाते. तर इकडे नैना म्हणत असते की रमे, हे तर तुझे आई, मावशी आणि काका आलेले आहेत, ते आता या माहीला ओळखतील का? रमा म्हणत असते की नक्कीच आई आणि मावशी या माहीला ओळखतील, बघच तू आता कसं होतं ते. तर इकडे आता रमा म्हणजेच माही पुढे आलेली असते आणि ती आता कावेरीला आणि त्यासोबत मावशीला भेटते. तिचं एवढं पोट आलेलं बघून कावेरी तर आता तिच्याकडे पाहतच राहते. तर मावशी म्हणत असते की एवढं सगळं झालं, तुला तिसरा महिना लागलाय तरी तू आम्हाला नाही सांगितलंस, तुम्हाला आता आता आम्ही जवळची वाटत नाही का, असं देखील आता तिला बोललं जातं. त्याच वेळेला तिकडे नेमकी इरावती आलेली असते. आता हा सगळा प्रॉब्लेम इरावतीला सॉर्ट आउट करायचा असतो, म्हणूनच इरावती खाली येऊन आता म्हणू लागते की काय झालं आहे, काय एवढी गडबड गोंधळ सुरू आहे. त्याच वेळेला आता नैना म्हणते की बघ आता खरी मजा येणार आहे. तर मावशी म्हणत असते रमाला, रमे तुला आता आम्ही परके झालो आहेत का, तुला एकदाही आम्हाला सांगावंच वाटलं नाही का की तुला बाळ होणार आहे, तू प्रेग्नेंट आहेस. तर आता इरावती खाली येते आणि म्हणत असते की तशी सिच्युएशन होती कारण केस खूप जास्त कॉम्प्लिकेटेड होती. असं म्हटल्यानंतर आता मावशी जी आहे ती खूप जास्त विचार करू लागते आणि ती म्हणत असते की म्हणजे मला कळलं नाही काय झालंय, बाळ तर ठीक आहे ना, असं एकदम पॅनिक होऊन मावशी बोलत असते. त्याच वेळेला आता इरा म्हणते की बघितलं का, अशा पॅनिक होणार हे आम्हाला तेव्हासुद्धा माहीत होतं, म्हणूनच आम्ही कोणालाही याबाबत सांगितलं नाही, आम्ही हे सगळं आमच्यातच ठेवलं. खरं तर अक्षयला सुद्धा ना आत्ता सांगितलंय, कारण अक्षयला एकदा कळलं की अक्षय सगळ्यांना सांगणार ना हे माहीत होतं.
म्हणून आम्ही अक्षयपासून पण ही गोष्ट लपवली. तर आता इकडे नैना म्हणत असते की इरा ना पक्की चालू आहे, बघ कशी सगळी बाजू सावरून घेतली. तर त्यानंतर कावेरीला सुद्धा त्याची चूक समजते. कावेरी म्हणत असते खरंच ग, आम्ही खूप मोठा गैरसमज करून घेतला रमा तुझ्याबद्दल. आम्हाला असं वाटलं आम्हाला तू सांगितलं नाहीस म्हणजे नक्कीच काहीतरी आहे म्हणून तू आम्हाला बोलली नाहीस, पण बरं झालं हे सगळं काही तू आम्हाला नाही सांगितलं, आम्हाला तेव्हा खूप जास्त टेन्शन आलं असतं. तर माही म्हणत असते की हो ना, म्हणूनच तर तुम्हाला मी या सगळ्या गोष्टी तेव्हा नाही सांगितल्या. मला असं वाटलं की तुम्ही उगाच माझी काळजी करत बसाल आणि ती मला नको होती, असं देखील ती आता म्हणत असते. तर त्यानंतर कावेरी म्हणत असते की आता तुला स्वतःची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी, असं व्यवस्थितपणे काळजी घेतली ना तरच पुढे बाळ हे चांगलं राहतं, असं देखील आता ती म्हणू लागते. पुढे जाऊन आता आपल्याला पाहायला मिळतं की रमा ही बाहेर उभी असते, हे कुठेतरी संशय जो आहे तो आलेला असतो आणि म्हणूनच आता तिकडे ते काका जातात आणि बघत असतात आणि त्यांना वाटतं की इथे तर माही आहे आणि ते माहीला खूप काही सुनावू लागतात. माहीला म्हणत असतात की तू माझ्या पुन्हा एकदा रमाच्या संसारात आडवी आलीस का? तर इकडे आता सगळ्याच जणी गप्पा मारत असताना त्या सगळ्यांसाठी चहा आणायचं काम इथे इरावती करते आणि इरावती त्या सगळ्यांचं आदरातिथ्य एकदम जोरात करत असते. तर आता ह्या कोण आहेत असा प्रश्न विचारला जातो. तर इरा आपली ओळख करून देत सांगत असते की मी ना मावशी आहे आणि मला ना सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडता येतात, मीच रमाची जास्त सध्या काळजी घेते असं देखील ती आता सांगू लागते. तर पुढे आता आपल्याला पाहायला मिळतं की इथे जी कावेरी असते ती म्हणत असते की अच्छा म्हणजे हे सगळं असं आहे. तर सीमा म्हणत असते की मी ठरवलं आहे त्या सुईनबाईंना बोलवायचं आणि कसं रमाचं सगळं काही त्या बघतील, म्हणजेच रमाचं खायचं काय घ्यायला पाहिजे, तिने डाएट काय केला पाहिजे, तिचे एक्सरसाइज हे सगळं काही त्या बघतील त्या सुईनबाई आल्या तर. इकडे आता पंकज काकांना रमाने रूममध्ये नेलेलं असतं आणि घडलेली सगळी घटना ती सांगू लागते. परंतु इथे मात्र अजूनही पंकज काकांचा विश्वास या रमावर बसत नसतो. त्यांना असं वाटत असतं की ही माही आहे आणि तिला घरात घुसायचे. तर रमा म्हणत असते की नाही काका, मी खरंच रमा आहे आणि मीच खरं प्रेग्नंट आहे, तुम्हाला विश्वास बसत नाही आहे का? तुम्ही वाटल्यास माझ्या पोटाला हात लावून बघा. आणि असं बोलून ती पोटाला हात लावायला सांगते. तर रमाला रमाच्या पोटाला हात लावल्यानंतर पंकज काकांना जाणवतं की खरंच ही रमा प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळेच ते आता रमाला म्हणत असतात की रमा हे तर बरोबर आहे तू म्हणतेस ते, मीच माझ्या मुलीवर विश्वास ठेवला नाही, तिला ओळखण्यात चुकलो, खरंच मी खूप मोठा दोषी आहे या सगळ्याचा. असं बोलून पंकज काका रडत असतात. पंकज काका म्हणतात की नाही, आता या बाळाला न्याय मिळायलाच हवा, काही झालं तरीसुद्धा मी हे सगळं काही त्यांना जाऊन सांगणार आहे. परंतु रमा आता पंकज काकांना थांबवते आणि म्हणत असते की नाही पंकज काका, याबद्दल कोणालाही काही सांगायचं नाही, तुम्हाला मी आधीच सांगते. तर आता पंकज काका म्हणत असतात की असं काय करतेस लेकी, तुला होणारा त्रास मला बघवत नाहीये, आम्ही ह्याच हाताने धरून त्या तुला बाहेर काढलंच आणि त्या माहीला घरात शिरवलं, आम्हाला वाटलं ती आमची रमा आहे, आमचा किती मोठा गैरसमज झाला आहे, पण नाही, आता काही झालं ना तरी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आता नैना त्यासोबत रमा आणि पंकज काका हे तिघंही मिळून प्लॅनिंग करतात.
आता या तिघांचंही प्लॅनिंग हे सुरूच असतं आणि त्याच वेळेला नैना म्हणत असते की आपल्याला ना हे समोरून जाऊन सांगायला नको, ही माहीच या सगळ्या चक्रव्यूहात अडकली पाहिजे आणि तिनेच स्वतःच्या तोंडून तिचा गुन्हा कबूल केला पाहिजे, असं देखील आता नैना सांगू लागते. मात्र आता पंकज काकांच्या डोक्यात भलतीच आयडिया येत असते आणि पंकज काका त्यांची आयडिया नैना आणि रमाला सांगू लागतात. तर इकडे सुईनबाई आलेली असते आणि ती म्हणत असते की मी इकडनं जात होते, मला कळलं की तुमच्या घरात बाळंतीण आहे. तर त्याच वेळेला इथे रमा आणि इरासुद्धा बसलेले असतात. सुईनबाई येऊन सीमाला भेटते तर सीमा म्हणत असते की हो, मी सुईनबाईंना बोलवलं आहे, पण मी त्यांना उद्या बोलवले. खरं तर ना आमच्या घरात थोडीशी पूजा वगैरे करायचं ठरवले बाळासाठी आणि त्याचसोबत रमाची ओटीसुद्धा भरायची आहे ना, म्हणून सुईनबाईंना बोलवलं आहे. पण आज तुम्ही आलात ना, बरं वाटलं, या या असं बोलून तुमची सून कुठे आहे असं सुईनबाई विचारतात. तर एका इथेच बसली आहे असं सांगितलं जातं. त्यावर आता ते रमाकडे बघतात आणि म्हणत असतात की या या तुमच्या सुनबाई आहेत का? तर इकडे मात्र इरा खूप जास्त घाबरलेली असते आणि त्याचसोबत माहीसुद्धा. माही म्हणत असते की आता ही बाई कोण आहे, या बाईने जर ओळखलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यावर आता इरा म्हणत असते की तू काळजी करू नको, मी आहे ना, कशी काय तुला कोण ओळखेल, मी असताना तुला कोणीही ओळखणार नाही, तू काळजी करू नकोस, असं देखील आता इरा माहीला सांगून घाबरवत नसते. तिला म्हणत असते की त्या बाईला मी हँडल करेन, असं कोणी येऊन काही सांगून जाईल का? सीमाला सुद्धा ती ओरडत असते आणि म्हणत असते की काय गं वहिनी, कोणाला पण घरात बोलवतेस काय, रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना, आणि काहीतरी ती बायाला हात लावणार, हे काही चुकीचं वाटत नाही का तुला? सीमा म्हणत असते अहो असं असतं वंस, या सुईन बाई असतात ना त्या खरंच खूप चांगल्या असतात आणि ते आपल्या बाळासाठी खूप चांगला विचार करणाऱ्या असतात. बघा ते आपल्या रमेकडे बघतील ना तेव्हा त्यांना सुद्धा समजेल की आपल्या बाळाची प्रोग्रेस किती आहे. तेवढ्यातच अक्षय खाली आलेला असतो. अक्षय जेव्हा खाली येतो तेव्हा म्हणतो की तुम्ही कोण? तर आता रमा आणि त्याचसोबत सीमा तिथे असतात. तर सीमा अक्षयला सुईनबाईंची ओळख करून देते. त्याच वेळेला आता सुईनबाई विचारते की तुमची कुठे आहे सून दाखवा. तर आता सीमा दाखवते ही का ही काय सून आहे आजी. तर आता सुईनबाई म्हणते की नाही, ही तर पोटूशी नाही आहे. असं म्हटल्यानंतर अक्षय म्हणतो की तुम्ही काय म्हणता आहे? तर इकडे इराला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर सुईन म्हणते की मी खरं सांगते, त्या दगडावरची पांढरी रेख, मी जे काही सांगेन ते खरंच सांगेन. मी म्हटलं ना तुम्हाला ही तुमची बायको प्रेग्नंट नाही आहे. तर इकडे मात्र आता पंकज काका घरी गेलेली असतात आणि घडलेली सगळी घटना मावशीला सांगू लागतात. मावशी जेव्हा हे सगळं ऐकते तेव्हा मावशीला जबरदस्त धक्काच बसतो. मावशी म्हणत असते की काय चाललं आहे नेमकं, म्हणजे आपण आपल्या हाताने एवढा मोठा गुन्हा केलाय, आपल्या रमेला घरातनं बाहेर काढून त्या माहीला त्या घरात पोहोचवलंय, म्हणजे आपण किती मोठा गुन्हा केलाय, आपल्या रमेला किती त्रास होत असेल या सगळ्याचा, असं देखील मावशी आता पंकज काकांना बोलत असते. पंकज काका म्हणत असतात की हो, मला सुद्धा आपल्या रमेचीच काळजी वाटते, पण तू काळजी करू नको, रमेला मी मदत करणार आहे. आणि आता पुढचं प्लॅनिंग मावशीला सुद्धा समजून सांगतात. तर इकडे मात्र आता त्या सुईनबाई आलेल्या असतात. तर अक्षय म्हणत असतो की तुम्ही हे काय बोलताय? तर अक्षयला त्या म्हणतात की मी काळ्या दगडावरची पांढरी रेख सांगते, माझी मी माझी ओळख सांगू लागते आणि म्हणत असते की ही बाई प्रेग्नंट नाही. तर अक्षय माहीला उठवतो आणि म्हणतो की ही माझी बायको आहे. त्यावर आता सुईनबाई म्हणते, अच्छा ही तुमची बायको आहे का, मला वाटलं ती बसली आहे ना ती, म्हणून म्हटलं ती पोटूशी तर नाहीच आहे, हेच मी तुम्हाला सांगितलं. तर आता माहीला बघितल्यानंतर कुठेतरी सुईनबाईच्या मनात विचार येऊ लागतो की आताच हिचं भांडं फोडायचं आणि त्याच वेळेला ती म्हणते की तू काळजी करू नकोस, मी तुझी दृष्ट काढते. आणि या बहाण्याने आता ती सुईनबाई जी आहे ती आता माहीच्या जवळ जाते आणि तिला खरं तर माहीचं विंग सगळ्यांसमोर फोडायचं असतं, खास करून अक्षयसमोर, आणि म्हणूनच ती आता तिथे जाते आणि त्या तिच्या पोटाला तो पिन मारायचा प्रयत्न करते, जेणेकरून ते तिचं पोट खोट आहे हे दाखवण्यासाठी. त्याच वेळेला आता अक्षय जो आहे तो त्याचं लक्ष रमाकडे असतं आणि रमा तिथे बिचारी उभी असते. तर इकडे मात्र रमा विचार करत असते की काही झालं तरीसुद्धा मला माझा अधिकार, माझा हक्क मिळेलच, आपण जे काही प्लॅनिंग केले त्यानुसार तू बघतच बस. तर इकडे मात्र अक्षयचं लक्ष त्या माहीकडे जातं. तर माहीच्या पोटाला एवढा मोठा पिन लागलेला बघून तो म्हणत असतो की हे काय करतेस तू, बघितलंच नाही का तुझ्या पोटाला किती मोठा पिन आहे. त्यावर आता माही तुझा द दचकते आणि माही बघत राहते. माही म्हणते हा पिन माझ्या पोटाला कसा आला. आता या सगळ्यामुळे माहीचं भांडं फुटेल का हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.